आज रात्री शांतता होती. गोंधळ नव्हता, रडणे नव्हते ना ओरडणे नव्हते, फक्त शांतता होती. अरुंधतीने आपल्या डायरीत हे शब्द लिहिले आणि पेन बाजूला ठेवला. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते, पण तिच्या चेहऱ्यावर शांतता होती. एक अशी शांतता जी वादळानंतर येते, जी सर्व काही उद्ध्वस्त करून जाते आणि मागे फक्त शून्यता सोडते. अरुंधती एका छोट्याशा गावात राहणारी एक तरुणी होती. ती हुशार होती, स्वप्नाळू होती. तिला शिकायला आवडायचे, पुस्तके वाचायला आवडायची. तिला वाटायचे की एक दिवस ती मोठी होऊन डॉक्टर होईल आणि लोकांची सेवा करेल. पण तिचे स्वप्न अपूर्ण राहिले. तिच्या वडिलांचे अचानक निधन झाले आणि घरची जबाबदारी तिच्यावर आली. तिने शिक्षण सोडले आणि एका कारखान्यात काम करायला सुरुवात केली. कामाच्या ठिकाणी तिला विजय भेटला. तो तिच्यापेक्षा काही वर्षांनी मोठा होता, पण त्यांच्यात चांगली मैत्री झाली. विजय तिला तिच्या स्वप्नांसाठी प्रोत्साहित करायचा. तो तिला पुस्तके आणून द्यायचा, तिच्याशी गप्पा मारायचा. हळूहळू त्यांच्यात प्रेम निर्माण झाले. त्यांनी लग्न केले आणि एका छोट्याशा घरात राहू लागले. त्यांचे आयुष्य सुखाचे होते. अरुंधतीने पुन्हा शिकायला सुरुवात केली. तिला वाटायचे की आता तिचे स्वप्न पूर्ण होईल. पण नशिबाने त्यांच्या आयुष्यात एक मोठा धक्का दिला. एका अपघातात विजय गेला. अरुंधती पुन्हा एकटी पडली. तिचे जग उद्ध्वस्त झाले. तिला काहीच कळेना, काय करावे ते सुचेना. तिने आपले शिक्षण पुन्हा सोडले. ती एका दुकानात काम करू लागली. दिवसेंदिवस ती शांत आणि एकाकी होत गेली. तिने आपले स्वप्न सोडून दिले होते. तिला आता काहीच वाटत नव्हते. एके दिवशी तिला तिची जुनी डायरी सापडली. तिने ती उघडली आणि वाचायला सुरुवात केली. तिच्या डोळ्यासमोर तिचे जुने दिवस आले. तिचे स्वप्न, तिचे प्रेम, तिचे दुःख. तिला रडू आले, पण रडून काही उपयोग नव्हता. तिने डायरीत लिहिले, आज रात्री शांतता होती, गोंधळ नव्हता, रडणे नव्हते, ओरडणे नव्हते, फक्त शांतता होती. ती शांतता तिच्या मनात कायमची राहिली. तिने आपले आयुष्य स्वीकारले, ती जगू लागली, पण तिच्या आयुष्यातली तार कायमची तुटली होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.